की ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जी काही भूमिका घेतली ही मला असं वाटतं की नागरिकांच्या आणि शासनाच्याही मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. कोणालाही दारू पिऊन आणि बिना नंबरची गाडी चालवत कोणाला मारण्याचा अधिकार नाही आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंत जाण्याची पोलिसांची मनीषा आहे.
बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. कार अपघात प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी पैसे पुरवणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. डॉक्टरांना लाखो रुपये पुरवणारा अतुल घाटकांबळे याला अटक करण्यात आली आहे.
जे डॉक्टर त्याच्यात इन्व्हॉल्ड होते त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे याच्या पूर्ण मुळाशी आणि तळाशी गेल्याशिवाय पोलीस विभाग थांबणार नाही.
तर Pune hit and run case नंतर पुणे पोलीसही आता ॲक्शन मोडमध्ये. मुंबईत तीन ते चार दिवसात शंभरहून अधिक पब, रेस्टॉरंट आणि बारवर कारवाई. विविध नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी बार, पबवर कारवाई.